नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. गणेश उत्सव सणानिमित्त पोलीस उपायुक्त वाहतूक ठाणे शहर यांच्यातर्फे डोंबिवली शहर वाहतूक शाखा हद्दीमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतुकीत मोठे बदल करण्यात आले. वाहनधारकांना वाहतुकी बदल संदर्भात डोंबिवली शहरचे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गिरीश बने यांनी केले आवाहन. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
नमस्कार, मी गिरीश गणपत बने, डोंबिवली वाहतूक उपविभाग. दिनांक 7 सप्टेंबर ते दिनांक 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये गणेशोत्सव सण हा सर्वत्र उत्साहाने आनंदाने साजरा होणार आहे. या कालावधीमध्ये कुठेही वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतुकीमध्ये काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे सर, माननीय सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री पंकज शिरसाट सर आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संजय साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली काही बदल करण्यात आलेले आहेत. त्या बदलाबाबतची मी थोडक्यात माहिती आपणास इथे देऊ इच्छितो. या संदर्भातलं नोटिफिकेशन माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक श्री पंकज शिरसाट सर यांच्या आदेशाने जारी करण्यात आलेलं आहे. हे बदल जे आहेत हे असे आहेत. चोळेगाव तलाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जन होते. या ठिकाणी हनुमान मंदिरकडून बंदिश पॅलेसकडे जी वाहनं येतात याकरता या वाहनांना आम्ही हनुमान मंदिर येथे प्रवेश बंद केलेला आहे आणि ही वाहने पर्यायी मार्गाने म्हसोबा चौक 90 फीट रोड मार्गे पुढे इच्छितस्थळी जाऊ शकतील. यानंतर मोठागाव रेतीबंदर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जन होते. या ठिकाणी ठाणे मुंबई येथून माणकोली मोठागाव ब्रिजवरनं मोठागाव डोंबिवली पश्चिम येथे जी वाहनं येतात त्या वाहनांना आम्ही माणकोली अंजूर दिवेगाव लोढाधाम येथे प्रवेश बंद केलेला आहे. ही वाहने देखील अंजूर फाटा रांजनोली भिवंडी बायपास मार्गे इच्छितस्थळी जाऊ शकतील. यानंतर कल्याण अंबरनाथ बदलापूर नवी मुंबई येथून मोठागाव ब्रिज मार्गे माणकोलीकडे जी वाहनं येतात त्यांना आम्ही Patripul, Tata Naka, Suyog hotel, DNS bank, Manpada Chowk, Gharda circle येथे प्रवेश बंद केलेला आहे. ही वाहने शिळफाटा अथवा दुर्गाडी चौक येथून ते पर्यायी मार्गाने जाऊ शकतील.
यानंतर ठाकुर्ली व डोंबिवली पूर्वेकडून मोठेगाव ब्रिजमार्गे मानकोलीकडे जी वाहनं येतात त्यांना आम्ही कोपर ब्रिज आणि ठाकुर्ली ब्रिज या ठिकाणी आम्ही प्रवेश बंद केलेला आहे आणि वाहनं देखील शिळफाटा मार्गे अथवा दुर्गाडी चौक कल्याण येथून ते इच्छितस्थळी जाऊ शकतील. यानंतर डोंबिवली पश्चिमेकडून मोठागाव ब्रिजमार्गे माणकोलीकडे जी वाहनं येतात त्यांना मोठागाव ब्रिज येथे आम्ही प्रवेश बंद केलेला आहे आणि सदरची वाहने शिळफाटा व दुर्गाडी चौक येथून इच्छितस्थळी जाऊ शकतील. हे दोन्ही जे बदल केलेले आहेत हे बदल 1.5 दिवस दिनांक 8 सप्टेंबर, 5 दिवसाचं विसर्जन दिनांक 11 सप्टेंबर, गौरी विसर्जन दिनांक 12 सप्टेंबर, 7 दिवसाचं गणपती विसर्जन दिनांक 13 सप्टेंबर आणि अनंत चतुर्दशी दिनांक 17 सप्टेंबर या दिवशी दुपारी 12 वाजल्यापासून ते गणपती विसर्जन संपेपर्यंत हा बदल अंमलात राहणार आहे. यानंतर मोठागाव रेतीबंदर या खाडीसाठी होणाऱ्या विसर्जन करताच आम्ही टंडन रोडने म्हाळगी चौक येथून जी वाहनं चार रस्त्याकडे येतात त्यांना आम्ही म्हाळगी चौक येथे प्रवेश बंद केलेला आहे आणि ही या वाहनांना पर्यायी मार्ग दत्तनगर येथून ते पुढे प्रवास करू शकतील. हा बदल फक्त आम्ही 11व्या दिवशी दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 1500 वाजल्यापासून ते गणपती विसर्जन होईपर्यंत हा बदल अंमलात राहणार आहे. हे बदल जे करण्यात आलेले आहेत त्यामुळे कुठे वाहतूक कोंडी होणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेणार आहोत. सर्व गणेश भक्तांना, नागरिकांना विनंती करण्यात येते की कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि पोलिसांना सहकार्य करावं. हा सण आनंदाने, उत्साहाने, कायद्याचे पालन करून आपण पार पडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.